माझं नाव तर तुम्ही चर्चेत आणलं आहे नाशिकच्या जागेवर अजून चर्चा आहे बरेच जागेवर एकमत झाले आहे तीनही पक्ष नाशिकच्या जागेवर चर्चा करत आहेत चर्चेनंतर कोणीही उमेदवार ठरले तर आम्ही करणार आम्ही काम करणार भुजबळ कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी द्या असे मी सांगितले नाही फक्त शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या आम्हाला द्या अशी मागणी मी केलेली आहे मुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खाता आहे त्याबाबत असलेल्या एका कामासाठी मी गेलेलो होतो शिवसैनिकांनी अस्वस्थ होण्याचं कारण नाही मी तुमच्यातला होतो जर जर तरच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही आपल्या पक्षाला जागा मिळावी यासाठी प्रयत्न असतो नाशिकची जागा आमच्याकडे आली तर चर्चा होईल आणि नंतर उमेदवार ठरेल मनसे आल्यामुळे आमच्यात पेच प्रसंग निर्माण झाले नाहीत महादेव जानकर माहितीकडून उमेदवारी करणार आहेत जर तरच्या प्रश्नाला राजकारणामध्ये उत्तर नसतं हायपोथेटिकल क्वेश्चन्स असतात त्याला कसं काय झालं उत्तर देणार असं झालं जर तसं होईल का तसं झालं का तसं आणि हे एक आहे की दोन पक्षामध्ये काही भांडणं असंही मी मानत नाही प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात ते चालू त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण आहे मतप्रदर्शन प्रदर्शन करणं त्याला भांडण कसं काय म्हणता येईल एक तर ते, ते ती नाशिक जे आहे ते आमच्याकडे आली पाहिजे नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमतांनी ठरवतील कोणाचे असंच करत ना एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून मला डोळ्यासमोर ठेवून मला प्रश्न विचारला तर कसं काय होईल चला म्हणतं म्हटलं ना जर त्याच्या प्रश्नाचं कसं होतं तोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही जागा सुटली का आम्हाला तोपर्यंत पुढची काही चर्चा होत नाही चर्चा परंतु एक आहे की महादेवराव जानकर हे महायुतीकडून निश्चितपणे निवडणूक लढवतील माझी खात्री आहे आणि मग ती जागा कोणी त्यांना द्यायची राष्ट्रवादीने द्यायची आणि द्यायची आणि द्यायचे सगळ्यांचा उलगडा जे आहे दोन दिवसात होईल मनसे कुठेही तेच प्रसंग निर्माण झालेला नाही मनसेमुळे महायुतीशी निश्चितपणे जे आहे तर ती वाढणार आहे एवढं मी सांगतो आणि ते कुठे अडचण करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले नाहीत आणि फक्त असे त्यांचे नेते आहेत ठाकरे वगैरे त्यांना सगळं माहिती आहे की काय पाहिजे आहे काय नाही वरच्या ते चर्चा करतात मी कसं आहे त्याच्यावर बोलू त्यांच्यामुळे तेच प्रसंग झाला ह्या गोष्टीला काहीही अर्थ नाही लोकनायक न्यूज